रामेश्वर शास्त्रीनं त्या ठिकाणी गंगाराम मोवाळसारख्या टाळकऱ्याने तुकोबारायांच्या कीर्तनात चाली म्हणले. 2-3 तास कीर्तन झालं. कीर्तन संपल्यानंतर महाराज तो सोनबा नावाचा मृदंगवादक तुकोबारायांचं दर्शन घेण्यासाठी आला आणि तुकोबारायांनी सांगितलं, सोनबा आज किती चांगला मृदंग वाजवला श्री, म्हणून एक थाप देण्यासाठी हात तुकोबारायांनी समोर केला आणि मृदंग वाजवायला आलेला सोनबा गायब झाला महाराज. त्या ठिकाणून गायब झाला आणि रामेश्वर शास्त्रीला विचारलं, शास्त्री सोनबा मृदंग वाजवायला आला होता आणि आताच्या आताच गायब झाला शास्त्री, असं काय झालं? शास्त्री पळत पळत सोनबाच्या घरी आले आणि आवाज दिला दरवाजाला, सोनबा दरवाजा काढ म्हणल्यानंतर त्या ठिकाणी तापीनं बसलेला सोनबा, त्या दिवशी ताप आली होती सोनबाला, झोपीत होता, उठत आला. शास्त्री तुम्ही माझ्या घरापर्यंत आलात, कस काय येणं केलं? अरे तुला माहिती नाही, आज तुकोबारायांचं कीर्तन, महाराजांचं कीर्तन तुझ्या गावात होतं आणि तू मृदंग वाजवायला आला नाही सोनबा. त्यावेळेस सोनबाने शास्त्रीला सांगितलं, शास्त्री मला ताप आली होती म्हणून मी आलो नाही. हात धरला आणि चला महाराजाचं दर्शन घेऊ द्या मला. ज्या ठिकाणी कीर्तन होतं त्या धर्म मंडपामध्ये शास्त्रीनं सोनबाला आणलं. सोनबा पायावर नतमस्तक झाला आणि शास्त्रीनं सोनबाला विचारलं, सोनबा अरे मृदंग वाजवायला तर तूच होतास ना, आताच दर्शन घेत असताना तू गायब झाला सोनबा, अरे का खोटं बोलतोस? त्यावेळेस सोनबानं शास्त्रीला सांगितलं, शास्त्री मी आलो नव्हतो, माझा अंग तापी नव्हतं, मी झोपलो होतो, मी मृदंग वाजवायला आला नाही. रामेश्वर शास्त्रीच्या डोळ्यामधून पाणी आलं आणि रामीनं शास्त्रीनं विचारलं तुकोबारायाने त्या सोनबाला, सोनबा आज मृदंग वाजून मला न बोलताच या ठिकाणाहून निघून गेलास ना सोनबा, काय झालं, माझ्याकडून काय चुकलं का? शास्त्रींच्या डोळ्यामधून पाणी येतो का म्हणतात, म्हणून तुकोबाराय म्हणतात निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास. विश्वास होता तुकोबारायांचं. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा साधावया, अरे मागे बहुता जन्मी याची करीत आलो आम्ही जन्मो जन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. कुठंतरी मागच्या जन्मीचं पुण्य लागतं तेव्हा कीर्तनात कीर्तन बसून ऐकता येतं. मंडा करून जर मसनीत ठेवलं तर चपाती करूनच बाहेर यायली बरं काय. आता नंतर एक बालाजी मामा आंघोळ करायची मशीन आली बरं काय महाराज, 1.5 लाख रुपये किंमत आली, माय घेऊन टाका कधी बिदरला गेलं तर. हा एखादी हिनबाई भेटायला आली तर तिला मसनीत घाला. जशी हिनबाई मसनीत गेली लाईटच गेली महाराज. कसं बसं तिला जनरेटर बिनरेटर लावून बाहेर काढले ना, आल्यावर विचारले मसनीत आंघोळ करणार का? तिनं म्हणली गावच्या नदीत करतो पण मसनीत करणार म्हणजे. एवढी बेकार आहे मला. काळ किती बदलला. जुन्या काळातल्या वाड्यात वाडे, सात वाडे, सात वाड्यात आतलं घर, आतल्या घरात मधलं घर, मधल्या घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर कप, कपात होती घडी, घडीत वाजलं एक पांडुरंगाचं नाव घेतो मी ज्ञानो. का पैसे नाहीत काय नाही तर लक्षात घ्या. पांडुरंगाच्या आताच्या आजीला नाव घे म्हणा. काल परवा हळदी कुंकाला आमच्या आई एका म्हाताऱ्या बाईला.